जय गुरुदेव. आताच मला माहिती मिळाली की फैजपूर येथे पोलीस स्टेशनमार्फत एके ठिकाणी मिल्लत नगरमध्ये फैजपूरला एका कत्तलखान्यावर धाड टाकल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्यापैकी गोवंशाचं मांस मिळून आलं. दोन गोऱ्हे मिळून आलेत. साहेबांनी त्यावर कारवाई पण केलेली आहे, गुन्हा दाखल केला आहे, परंतु कारवाईला पण थोडा उशीरच झाला आणि मला खूप वाईट वाटतंय की फैजपूरमध्ये या पद्धतीने या सर्व कुरैशी बंधूंनी मला शब्द दिला, वचन दिलं की आज के बाद फैजपूर में गाय नहीं कटेगी. त्यानंतरही सातत्याने गोवंशाची हत्या फैजपूरमध्ये सुरू राहिली. हे खूप वाईट विषय आहे आणि असे विषय यासाठी बंद केले पाहिजे की जर त्या गोवंशावर सर्व हिंदू समाजाची श्रद्धा आहे, तर बाकी आपल्याला बकऱ्या कोंबड्या खूप आहेत ना मारून खायला, मारायला. कोणी काय खावं हा ज्याचा त्याचा विषय, बाकी कोणी काय करावं ज्याचा त्याचा विषय. पण जिथे गोवंशाचा विषय येतो, जिथे मी आवाहन केलं की हे सोडून तुम्ही बाकी तुम्हाला जिथे कुठे जी मदत लागली मी स्वतः तुमच्यासाठी तयार असताना कशासाठी आपण गोवंशाची हत्या करून वातावरण खराब करावं आणि कुणाची भावना आहत करावी? मला फैजपूरमध्ये घडल्याचं जास्त दुःख आहे. मी त्याचा तीव्र निषेध करतो आणि पोलीस स्टेशननी चांगली कारवाई करून कोणी पण आलं त्या ठिकाणी निवेदन घेऊन गुन्हा कमी करावा वगैरे वगैरे, हे जे धावून जाणारे आहेत त्यांनी पण हा विषय लक्षात घेतला पाहिजे की जसं आपण गुन्हा दाखल झाल्यावर धावून येतो, तर आपण हे कोणी असं चुकीचं काम करू नये यासाठी पण प्रयत्न केले पाहिजे. मी तीव्र निषेध व्यक्त करतो की फैजपूरमध्ये असं घडतंय.